जलसंपदा विभागामार्फत घेण्यात आलेल्या सन 2011-12च्या दिव्यांग भरती व सरळ सेवा भरतीत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून भरती दरम्यान निवड समितीतील अधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक व ओळखीचे उमेदवार भरतीत सामावून घेत भ्रष्टाचार केल्याचे आरोप उपोषणकर्ते मुकेश दौलत गांगुर्डे व संदीप अशोक मोरे यांनी केला आहे. आझाद समाज पार्टीच्या वतीने खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात व प्रदेश प्रभारी अविनाश शांती आनंद लोंढे यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत नाशिकच्या जलसंपदा विभागाच्या गेटवर मुकेश गांगुर्डे व संदीप मोरे यांचे गेले 4 दिवस उपोषण सुरू असून भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी करून शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे निलंबन करावे, जे अधिकारी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांच्याकडून वेतन वसुली करत शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी कार्यवाही व्हावी अशा मागण्यांसह निवेदन जिल्हाधिकारी तथा जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. मात्र 4 दिवस उलटूनही प्रशासनाकडून अद्यापपर्यंत याबाबत कुठलाही तोडगा काढण्यात आलेला नसल्याने याबाबत उपोषणकर्त्यांनी केलेल्या आरोपावर शासनाच्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
आज या ठिकाणी आमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आम्ही आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात या ठिकाणी उपोषण करतोय. सदर उपोषणाचा विषय असा की 2011, 12 आणि 13मध्ये जी बोगस भरती झाली, आम्ही बोगस म्हणतो या भरतीला, या भरतीमध्ये सर्व निवड समितीचे जे काही अधिकारी कर्मचारी आहे यांच्या नातेवाईकांची वर्णी लागली आहे वशिल्याने. त्याचबरोबर एक शेख नामक व्यक्ती आहे जो शिपाई या पदावर कार्यरत होता जळगाव जिल्ह्यामध्ये, तो या समितीतील शेळके म्हणून यांचा जवळचा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने जवळपास 5 वर्ष तो त्याच्या ड्युटीवर नव्हता, तो गैरहजर असतानाही त्याला 5 वर्ष सरकारने वेतन दिलेलं आहे, अशी तो कबुली स्वतः देतो. असं आम्ही एक स्टिंग ऑपरेशन केलं, त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ती कबुली दिलेली आहे. 5 वर्षापासून तो रजेवर असताना, म्हणजे तो गैरहजर असतानाही त्याला शासन पेमेंट देतं कसं, हे कोणाच्या आशीर्वादाने कोणाच्या पाठिंब्याने होतं. त्याचबरोबर आम्ही त्याची SITची चौकशी करण्यात यावी असं पत्र ज्यावेळेस या प्रशासनाला दिलं तर त्यांनी त्याचं निलंबन केलं. आमची मागणी अशी आहे की या प्रशासनाने, शासनाने त्याला अटक करावं आणि त्याच्याकडनं या भरतीचा जो संपूर्ण घोटाळा आहे तो उघडकीस आणावा. कारण तो व्यक्ती जो आहे 5 वर्ष तो गैरहजर असतानाही त्याला पेमेंट कसं, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याला या भरतीबाबत घोटाळ्याबाबत संपूर्ण माहिती आहे. त्याचा आम्ही व्हिडिओ केलेला असताना त्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी निदर्शनात येत आहे. त्यामुळे त्याची तात्काळ अटक करावी आणि त्याच्याकडनं हे सर्व भरती प्रकरणाची चौकशी करून घोटाळा उघडकीस आणावा अशी आमची मागणी आहे.